नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण महाराष्ट्र अराजपत्रित गट ब व गट क सी सेवा परीक्षा होती तुमची 30 एप्रिल 2023मध्ये झालेली. तर या परीक्षेमधील आज आपण इथे सायन्स म्हणजेच विज्ञान या घटकावरील महत्त्वाचे असे जे 15 प्रश्न आले होते तर ते आज आपण इथे स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर ही परीक्षा 30 एप्रिल 2023 साली झालेली होती, म्हणजेच गेल्याच वर्षी झालेला हा पेपर होता. तर हे जे प्रश्न आहेत विज्ञानचे तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. इथून पुढचे जे प्रश्न आहेत तर ते विज्ञानावरती आधारित आहेत. तर लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक 66 मध्ये काय दिले, शेवाळ वर्गीकरणामध्ये किटोफोरेल्स हा गट खालीलपैकी कोणत्या वर्गामध्ये येतो? तर लक्षात घ्या, शेवाळमधील काही जे किटोफोरेल्स हा गट जो आहे तर तो क्लोरोफायटा, ज्याला आपण हिरवे शेवाळ म्हणतो, तर त्यामध्ये येतो. क्लोरोफायटा ज्याला की आपण हिरवे शेवाळ म्हणतो, तर त्याच्यामध्ये किटोफोरेल्स हा गट येतो. म्हणजे ऑप्शन 1 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. हिरव्या शेवाळाचा हा एक प्रकार आहे किटोफोरेल्स, जो की क्लोरोफायटा या गटात येतो. ऑप्शन 1 याचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 67, अति पाण्यामुळे वनस्पती मृत होतात कारण. तर लक्षात घ्या, अति जर पाणी दिलं, लक्षात घ्या कोणती गोष्ट अति केली तरी तोटाच होतो आणि कमी पडली तरी तोटाच होतो. पण झाडांना जर अति प्रमाणात जर तुम्ही पाणी दिलं तर काय होतं, त्याची जी मुळे असतात तर त्यांना ऑक्सिजन पोहोचत नाही. जास्त पाण्यामध्ये जर ती मुळे राहिली तर त्या मुळापर्यंत जो आहे तर ते मुळे जे आहेत तर ते अति पाण्यामुळे ऑक्सिजन शोषू घेऊ शकत नाही, म्हणून ते ऑक्सिजनपासून जे आहे तर ते मुळे वंचित होतात आणि म्हणून तुमचं जे झाड जे आहे तर ते कुजून जातं. तुम्ही पाहिलं असेल अति पाण्यामुळे, म्हणून अति पाण्यामुळे वनस्पती जे आहेत तर ते कुजून जातात किंवा मृत होतात. तर कशामुळे, तर त्यामुळे ऑक्सिजन मुळे जे आहेत तर त्या झाडाची त्या अति पाण्यामुळे ऑक्सिजनपासून वंचित होतात. म्हणून ऑप्शन 2 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 68, नायट्रोजन स्थिर करण्यासाठी खालीलपैकी कोणते शेवाळ जास्तीत जास्त उपयोगी आहे? तर आता नायट्रोजन फिक्सेशन करण्यासाठी आपल्याला इथे विचारलेलं आहे. तर लक्षात घ्या, नायट्रोजन फिक्सेशन करण्यासाठी आपण कशाचा वापर करतो, तर आपण त्याला मेक्झोफायसी असे म्हणतो. लक्षात घ्या, मेक्झोफायसी. तर मेक्झोफायसी त्यालाच आपण काय म्हणतो, नीलहरित शेवाळ म्हणतो. लक्षात घ्या, नीलहरित शेवाळ जी त्यालाच अजून एक नाव आहे सायनोबॅक्टेरिया. तर सायनोबॅक्टेरिया किंवा मेक्झोफायसी किंवा नीलहरित शेवाळ ही एकच आहे. तर ते नायट्रोजन स्थिर म्हणजे नायट्रोजन फिक्सेशनसाठी आपण याचा वापर करतो. तर हे नत्र स्थिरीकरण ज्याला आपण म्हणतो. तर आता हे जे आहे तर ते 2 मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं योग्य आन्सर असेल. आणि क्लोरोफायसी आताच आपण पाहिलं तर हे हिरवे शेवाळ आहे, रोडोफायसी हे लाल शेवाळ आहे आणि फिओफायसी हे तपकिरी प्रकारचे शेवाळ, म्हणजे हे देखील लक्षात घ्या. तर त्यातलं मेक्झोफायसी हे नत्र स्थिरीकरणासाठी आपण वापरतो, त्याला सायनोबॅक्टेरिया देखील असे म्हटले जाते. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 69, मिओसिसच्या टप्प्यामध्ये योग्य क्रम कोणता आहे? तर लक्षात घ्या, मिओसिस आता फेजेस ऑफ मिओसिस आपल्याला इथे विचारलेले आहेत. तर हे मिओसिस म्हणजे काय लक्षात घ्या, पेशींचे विभाजन होते. तर पेशींचे जे विभाजन असतं तर ते दोन प्रकारे होत असतं. एक असतं हे मिओसिसचे विभाजन आणि दुसरं जे असतं मायटोसिसचे विभाजन. म्हणजे हे जे असतात तर ते अर्धगुणसूत्री विभाजन म्हणतो त्याला आपण. मिओसिसला अर्धगुणसूत्री पेशीचे विभाजन आणि मायटोसिसला गुणसूत्री विभाजन म्हणतात. तर लक्षात घ्या, अर्धगुणसूत्री म्हणजे मिओसिसचे जे आहेत तर ते एकूण 5 टप्पे असतात त्यामध्ये आणि ह्याचे देखील 5 टप्पे असतात. जर इथे जर तुम्ही पाहिलं तर मिओसिसमध्ये सुरुवातीला काय असतं यामध्ये, तर सुरुवातीला त्याचे लेप्टोनिन स्टेज असते, त्यानंतर झायगोटिन, लेप्टोटिन नंतर झायगोटिन असते, त्यानंतर असते पॅचिटिन, त्यानंतर असते डिप्लोटिन आणि त्यानंतर असते डायकायनोसिस. तर लक्षात घ्या, याप्रमाणे ऑप्शन 3 मध्ये जो तुम्हाला क्रम दिला आहे तर तो मिओसिसच्या टप्प्यांचे योग्य क्रम दिलेले आहेत. म्हणजे लेप्टोपिन, झायगोटिन, पॅचिटिन, डिप्लोटिन आणि डायकायनोसिस. म्हणजे पेशींचे विभाजन, अर्धगुणसूत्रेचे विभाजन होतं तर त्याच्या स्टेजेस आहेत ह्या. म्हणजे ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. आणि मायटोसिस जो आहे तर तो म्हणजे गुणसूत्री विभाजनमध्ये काय असतं, प्रोपाफेज, मेटाफेज, ॲनाफेज आणि टेलाफेज या प्रकारे त्याचं गुणसूत्री विभाजन होतं. तर याचा योग्य आन्सर असेल ऑप्शन 3. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 70, अँटीमनी संयुगे टिंबटिंबच्या उपचारांसाठी वापरण्याची शिफारस केली जाते. तर लक्षात घ्या, अँटीमनी जे संयुगे आहेत तर लक्षात घ्या हे जे आहे तर ते सिस्टोमियासिस ऑप्शन 3 मध्ये जो दिला आहे तर या सिस्टोमियासिसच्या उपचारासाठी आपण त्याची शिफारस केली जाते. अँटीमनी ज्याला आपण त्याची संज्ञा SB आहे. तर लक्षात घ्या, याची शिफारस जी आहे तर ती सिस्टोमियासिस या उपचारासाठी वापर केला जातो अँटीमनी संयुगांचा. तसेच हे लेसोमियासिस यापासून हे बनलेले आहेत. लेसोमियासिस हे जे आहे तर ते आदिजीव जन्म यापासून यांचा होतो सिस्टोमियासिसमध्ये. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 71, साधारणपणे पोरीफेरामध्ये गेमेट कशामुळे तयार होतात? तर लक्षात घ्या, पोरीफेरा या संघात जे गेमेट असतात ज्याला आपण काय म्हणतो, गेमेटलाच युग्मक असे मराठीत म्हणतो. लक्षात घ्या, म्हणजे पोरीफेरा म्हणजे प्रजननाचा म्हणजे हा भाग विचारलेला तुम्हाला. युग्मक जे आहेत तर ते आर्किओसाइट्समुळे जे आहेत म्हणजे स्पंज तयार होतात, म्हणजे समुद्री प्राणी आहेत. तर लक्षात घ्या, पोरीफेरा म्हणजे समुद्री प्राणी कोणता आहे तर स्पंज आहे. तर त्यामध्ये गेमेट जे आहेत तर ते आर्किओसाइट्स म्हणजे स्पंज जे आहेत तर त्यामध्ये आर्किओसाइट्स ह्या म्हणजे हे समुद्राचे पाणी आहे तर त्यामुळे युग्मक जे आहे तर ते आर्किओसाइटमुळे तयार होतात. तर हे कशामध्ये आहे तर स्पोरीफेरा वर्गातील जो प्राणी कोणता आहे? स्पंज किंवा स्पॉन्जला म्हणतो. तर हे जे आहे तर ते आर्किओसाइट यामुळे जे आहे तर त्याचे काय म्हणतो त्याला युग्मक जे आहेत तर ते तयार होतात किंवा त्याला आपण काय म्हणतो? गेमेट म्हणतो. तर ते याचे गेमेट जे आहेत तर ते आर्किओसाइट्समुळे तयार होतात. ऑप्शन 2 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 72. तसेच हे जे प्राणी आहेत स्पंज किंवा पोरिफेरामधील तर हे द्विलिंगी प्राणी असतात. लक्षात घ्या, आर्किओसाइट्समुळे ते गेमेट तयार होतात आणि हे द्विलिंगी प्राणी आहेत. तर प्रश्न क्रमांक 72 मध्ये काय दिलेलं आहे? तापमानातील प्रत्येक 1 डिग्री सेंटीग्रेड वाढीसाठी हवेतील ध्वनीचा वेग टिंबटिंब सेंटीमीटर प्रति सेकंदने वाढतो. तर लक्षात घ्या किती सेंटीमीटर प्रति सेकंदने वाढतो, तर याचं योग्य आन्सर आहे 61. तर 61 सेंटीमीटर, तर इथे सेंटीमीटर प्रति सेकंद दिलेलं लक्षात घ्या. तर सेंटीमीटर प्रति सेकंद म्हणलं तर त्याचं आन्सर येतं 61 आणि मीटर पर सेकंदमध्ये जर तुम्हाला विचारलं असेल तर ते 0.61 आलं असतं. म्हणजे ह्याचं मीटर पर सेकंदमध्ये तुम्हाला जर विचारलं तर लक्षात घ्या 0.61 मीटर पर सेकंद एवढ्यानं जो आहे तर तो वेग जो आहे तर तो वाढतो एका डिग्री सेल्सिअस तापमान वाढले की. आणि त्याचं जर तुम्ही सेंटीमीटरमध्ये केलं तर ते येतं 61, म्हणजे 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर असतं, म्हणून 0.61 मीटर सेकंदचं 61 मीटर पर सेकंद येतं. तर हे सेंटीमीटर पर सेकंद विचारलेलं म्हणून योग्य आन्सर ऑप्शन 3 असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 73. तर इथे आपल्याला ध्वनीचा वेग विचारला, तर ध्वनीचा वेग जो आहे तर तो एवढ्या सेंटीमीटरने 61 सेंटीमीटरने जो आहे तो वाढतो. लक्षात घ्या 1 सेंटीमीटरला आणि 0.61 मीटरने वाढतो. पुढे तर प्रश्न क्रमांक 73 मध्ये काय दिले आपल्याला? विशिष्ट उष्णतेचे CGS प्रणालीतील एकक काय आहे? तर लक्षात घ्या विशिष्ट उष्णता, तर CGS प्रणाली म्हटले, लक्षात घ्या CGS म्हणजे तुम्हाला जर इथे विचारतं KG येणार नाही तर इथे ग्रॅम येणार. तर लक्षात घ्या तर ते काय असतं? Calories per gram degree centigrade असतं. काय असतं? Calories per gram degree centigrade. आणि SI unit काय असतं विशिष्ट उष्णतेचे? Joule per kg degree kelvin असतं. लक्षात घ्या जूल पर KG degree आणि केल्विन हे कशामध्ये झालं तुमचं SI एकक झालं. आणि उष्णतेचे CGS प्रणालीतील म्हटलं तर calories per gram degree centigrade असं असतं, हे देखील लक्षात घ्या. तर SI मध्ये देखील तुम्ही लक्षात ठेवा joule per kg degree Celsius. पुढील प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक, तर हा जो प्रश्न आहे तर तो रद्द करण्यात आलेला होता. तर यापैकी कोणतंच असं आन्सर नव्हतं. तर लक्षात घ्या पॉवर म्हणजे काय असतं? व्होल्टेज इंटू करंट असतं. व्होल्टेजला आपण काय म्हणतो? IR, म्हणजे इथे IR आणि हे I, म्हणजे हे काय झालं? I square R, म्हणजे पॉवर बरोबर I square R आलं. म्हणजे पॉवर जे आहे तर ते आयच्या वर्गाच्या म्हणजे विद्युत धारेच्या वर्ग याच्या प्रमाणात असते. पण हे विद्युत रोधकातील आहे का? तर नाही. तर कशातील असतं? विद्युत धारिकेतील म्हणतो ज्याला आपण, म्हणजे विद्युत धारिकेतील विद्युत धारेने विद्युत धारिकेत खर्च केलेली शक्ती जी आहे विद्युत धारिकेच्या विद्युत धारेचा वर्गाच्या रूपात असतं, म्हणजे असं म्हणता येईल. पण इथे विद्युत रोध दिले सगळीकडे, पण विद्युत धारिकेतील विद्युत धारेचे वर्गमूळ नाही. तर इथे काय पाहिजे होतं? वर्गमूळाच्या जागी विद्युत धारिकेतील विद्युत धारेचा वर्ग पाहिजे होतो, वर्गमूळ दिले, म्हणून हा प्रश्न जो आहे तर तो रद्द करण्यात आला होता. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण. तर प्रश्न क्रमांक 75 हा आजारावरती आहे. तर डांग्या खोकला जो होतो तर हा आजार कोणत्या जीवाणूच्या संसर्गामुळे होतो? तर त्याचा जीवाणू आपल्याला विचारलेला आहे. तर हा जीवाणूजन्य आजार आहे डांग्या खोकला. तर तो जो आहे तर तो बोर्डेटेला पर्ट्युसिस, ऑप्शन 2 मध्ये तुम्हाला जो दिलेला आहे बोर्डेटेला पर्ट्युसिस. तर या जीवाणूच्या संसर्गामुळे जो आहे तर तो डांग्या खोकला हा आजार होतो. यासाठी जर तुम्ही पाहिलं तर त्रिगुणी लस असते, DPT लस ज्याला म्हणतो. डांग्या खोकल्याला कोणती लस देतात? DPT या प्रकारची जी लस ती आहे त्रिगुणी लस म्हणतो त्याला आपण. तर त्यामध्ये काय असतं? डिप्थेरिया, डी म्हणजे काय? डिप्थेरिया म्हणजे त्याला आपण मराठीमध्ये घटसर्प म्हणतो. डिप्थेरिया म्हणजे काय? घटसर्प. त्याप्रमाणे टी म्हणजे काय? टिटॅनस, टिटॅनस म्हणजे काय? धनुर्वात. आणि अजून काय आहे? पर्ट्युरिस, पी म्हणजे काय? पर्ट्युरिस, पर्ट्युरिस म्हणजे काय? डांग्या खोकला. डिप्थेरिया म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? घटसर्प, धनुर्वात आणि डांग्या खोकला या तिघांची वरची लस त्याला आपण DPT लस म्हणतो. तर ही लस दिली जाते, तर 3 आजारावरती दिली जाते. त्यापैकी डांग्या खोकलाचा जो जीवाणू असतो तर तो असतो बोर्डेटेला पर्ट्युसिस, म्हणजे ऑप्शन 2 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर ऑक्सिडेशन प्रतिबंधित करणारे जे आहे जीवनसत्व त्याला आपण व्हिटॅमिन ई म्हणतो. काय म्हणतो? व्हिटॅमिन ई, जे की ऑक्सिडेशन प्रतिबंध करणारे जीवनसत्व आहे. तसेच अजून कोणतं असतं ऑक्सिडेशन प्रतिबंध करणारे? व्हिटॅमिन सी असतं. लक्षात घ्या, व्हिटॅमिन सी व व्हिटॅमिन सी हे दोन व्हिटॅमिन जे असतात तर ते ऑक्सिडेशन प्रतिबंध म्हणजे त्याला आपण अँटीऑक्सिडंट म्हणतो, व्हिटॅमिन सी व व्हिटॅमिन ईला. म्हणजे याचं योग्य आन्सर असणार आहे ऑप्शन 3. तर लक्षात घ्या, व्हिटॅमिन डी जे आहे तर ते कोवळ्या सूर्यप्रकाशापासून आपल्याला मिळते. त्याप्रमाणे ए जे आहे तर ते गाजर, टोमॅटो यामध्ये हे जास्त प्रमाणात आढळते. आणि व्हिटॅमिन जीवनसत्व के जे आहे तर ते हिरव्या पालेभाज्या यामध्ये हे जास्त करून आढळते. तर याच्यामुळे तुम्हाला जर माहिती तर आपल्या रक्ताची जर गुठळी बनत नसेल तर के जीवनसत्वाचा अभावामुळे ती बनत नसते. तर हे व्हिटॅमिन के त्यासाठी उपयुक्त असते रक्ताची गुठळी बनवण्यासाठी. तर याचा योग्य आन्सर असणार आहे अँटीऑक्सिडंट म्हणजे ऑक्सिडेशन प्रतिबंध करणारे जीवनसत्व ई आहे. आणि अजून कोणते असते तर सी असते. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 77. टिंबटिंब ही औषधे मध्यवर्ती मज्जासंस्था, पचनसंस्था यांच्यावरील संवेदी चेतातंतूच्या टोकावर बद्ध राहतात.
तर याचं योग्य आन्सर आहे तर ओपिऑइड्स. तर लक्षात घ्या, ओपिऑइड्स जे आहेत तर ही जे औषध आहेत तर आपली मध्यवर्ती मज्जासंस्था म्हणजे सेंट्रल नर्वस सिस्टीम म्हणतो, तसेच पचनसंस्था यांच्यावरील संवेदी ज्या चेता असतात तर त्यांच्या टोकावरही बद्ध असतात, त्याला आपण ओपिऑइड्स म्हणतो. तर लक्षात घ्या, फ्लावर्स म्हणजे त्या ड्रग्ज म्हणजे अंमली पदार्थ जे आहेत तर त्याचे जे वेगवेगळे प्रकार पडतात त्यामध्ये ओपॉइड्स असतात. लक्षात घ्या, हे ओपॉइड्स एक प्रकार झाला. त्यामध्ये कोणकोणते येतात? हिरोईन, मॉर्फिन या प्रकारचे जे आहेत तर ते ओपॉइड्समध्ये येतात. त्याप्रमाणे कॅनाबिनॉइड्स, कॅनाबिनॉइड्स म्हणजे काय असतं? चरस व ज्या गांजा असतात तर ते ह्या कॅनाबिनॉइड्समध्ये असतात. लक्षात घ्या, चरस व गांजा हे कॅनाबिनॉइड्समध्ये असतात. आणि तिसरं कोणतं असतं? कोका अल्कलाइड्स, हे एक तिसरा प्रकार आहे. यामध्ये कोकेन वगैरे जे आहे तर ते हे कोका अल्कलाइड्समध्ये असतात, कोकेन वगैरे. आणि ॲनाबिनॉइड्समध्ये गांजा आणि चरस हे लक्षात घ्या. आणि ओपिऑइड्समध्ये मॉर्फिन आणि हिरोईन हे ओपिऑइड्समध्ये असतं. आणि हेच जे आहे तर ते आपल्या मज्जासंस्था, पचनसंस्था यांच्यावरील संवेदी चेतातंतूच्या टोकावर बद्ध असतात, त्याला आपण ओपिऑइड्स म्हणतो. ऑप्शन 2 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 78. तर काय दिलं आपल्याला इथे? जर्मन सिल्वर हा मिश्र धातू खालीलपैकी कोणत्या धातूंच्या मिश्रणातून तयार होतो? तर लक्षात घ्या, आपल्याला हे म्हणजे हे एक संयोग आहे, तर हे कोणत्या धातूंच्या मिश्रणातून तयार झालेलं आपल्याला इथे दिलेलं आहे. तर लक्षात घ्या, जर्मन सिल्वर यामध्ये काय असतं? कॉपर असतं, ज्याला आपण Cu म्हणतो. त्याप्रमाणे निकेल असतं आणि झिंक असतं. कॉपर, निकेल, झिंक या तिघांच्या एकत्रित करणातून जे आहे तर ते जर्मन सिल्वर तयार होते, जे की आपल्याला ऑप्शन क्रमांक 2 मध्ये दिले आहे. आणि तांबे, जस्त आणि कथील हे ऑप्शन 1 मध्ये जे तुम्हाला दिले तर त्याला आपण काय म्हणतो? तर त्याला आपण तांबे, जस्त आणि कथील हे असतं, त्याला आपण गन मेटल म्हणतो. काय म्हणतो? Gun metal. आणि कॉपर झिंक 3 मध्ये तुम्हाला दिले, CO आणि ZN म्हणजे कॉपर झिंक त्याला आपण ब्रॉन्झ म्हणतो. ब्रॉन्झ मेटल तुमचं जे कांस्य धातू असतो कांस्याचा, त्याला कॉपर झिंक याचे मिश्रण असतं. आणि कॉपर टिन ज्याला आपण ब्रास म्हणतो, 4 मध्ये तुम्हाला दिलेला आहे कॉपर टिन म्हणजे CuSn, copper टिनचं मिक्सचर असतं, त्याला आपण काय म्हणतो? ब्रास म्हणतो. आणि कॉपर झिंकला त्याला आपण ब्रॉन्झ म्हणतो. आणि 1 नंबरमध्ये जे दिले CuZnSn हे गन मेटल आहे. आणि आपले आन्सर जे आहे तर ते जर्मन सिल्वर, कॉपर, झिंक आणि निकेल, ऑप्शन 2 याचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 79. ॲस्पिरिन्सचे रासायनिक नाव टिंबटिंब आहे. तर लक्षात घ्या, ॲस्पिरिन्समध्ये तुमचे जे इंजेक्शन असतात म्हणजे जे तुम्हाला तर तुमचे जे पेन किलर वगैरे जे गोळ्या किंवा औषधं असतात त्यामध्ये ॲस्पिरिन्सचा वापर असतो, म्हणजे पेन किलरसाठी हे आपण वापरतो. तर आता त्याचं रासायनिक नाव जे आहे तर ते काय असतं? ओ ॲसिटिल सॅलिसिटिक ॲसिड. तर पर्याय क्रमांक 1 मध्ये तुम्हाला दिलेलं आहे, त्याला आपण काय म्हणतो? सॅलिसिलिक ॲसिड म्हणतो. काय म्हणतो? ओ ॲसिटिल सॅलिसिटिक ॲसिड म्हणतात. तर जे तुमच्या जे काही पेन किलर जे असतात तर त्यामध्ये हे आपण ॲस्पिरिन्स वापरतो, ओ ॲसिटिल सॅलिसिलिक ॲसिड ज्याला म्हणतात. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 80.
कठीण आणि मृदू आम्ल आणि अल्कली या संज्ञा कोणी शोधल्या? म्हणजे आम्ल म्हणजे काय, ॲसिड आणि बेस ज्याला म्हणतो, म्हणजे स्ट्रॉंग ॲसिड आणि स्ट्रॉंग बेस हे जे आहे तर हे तर पियर्सन यांनी शोधलेलं. लक्षात घ्या, पियर्सन यांनी हे कठीण आम्ल आणि मृदू आम्ल हे अल्कली किंवा मृदू आम्ल आणि अल्कली ह्या संज्ञा ज्या आहेत तर त्या पियर्सन यांनी शोधलेल्या. ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे.